नमस्कार मित्रांनो, आज जालना या ठिकाणी आपलं आझाद मैदान या ठिकाणी आपलं प्रियांशी फोटोग्राफी नावानं आपलं शॉप आहे. या शॉपला व्हिजिट करण्यासाठी आज आपल्या इथं सिने अभिनेते सुप्रसिद्ध असे सुनील सुलताने पाटील या ठिकाणी आपल्या स्टुडिओला भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्या येण्याचं कारण म्हणजे आता त्यांचा सुवर्णदिन हा लघुचित्रपट प्रसिद्ध आपल्या याच्यावर येत आहे. तरी आपण त्यांनी हा शूट कुठं केला, कसं काय याचं कामकाज झालं आणि कुठं कुठं याचं काम झालेलं आहे, चित्रीकरण कुठं झालेलं आहे, आपण हे त्यांना असं विचारणार आहोत. तरी आपण सुनील सुलताने पाटील यांचा पूर्ण परिचय आधी जाणून घेऊ. तरी आपण त्यांना नम्र विनंती करूया की सुनील सुलताने पाटील, आपण आपलं जो परिचय आहे तो आमच्या प्रेक्षकांना द्यावा. त्या अगोदरच सर्व मित्रांना आणि सर्व प्रेक्षकांना नम्रतेची विनंती आहे की आपण आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर या आमच्या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करावं ही आपल्याला विनंती. आपण आता जे सुनील सुलताने पाटील आहेत त्यांचा आपण परिचय घेणार आहोत, त्यांच्या चित्रपटाचं कसं त्यांनी चित्रीकरण केलेलं आहे.
प्रथमतः नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला दोघांनाही नमस्कार. आज मी सर्व रसिक मायबाप यांना जय महाराष्ट्र, नमस्कार. आज मी आहे आमचे मित्र विशंभर Bhandarge पाटील यांनी विशंभर ब्लॉग या नावाने एक यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे आणि योगायोग मला त्यांच्या स्टुडिओला भेट द्यायची होती आणि योगायोग स्टुडिओला मी आज भेट दिली आणि खूप छान वाटलं, आनंद वाटला. आणि त्यांची इच्छा होती की सुलताने पाटील, तुमची एक लघुचित्रपटाबद्दलची मुलाखत आमच्या चॅनलला तुम्ही द्यावी, त्यामुळे आज मी या ठिकाणी भेट दिली आणि खूप छान वाटलं. धन्यवाद.
धन्यवाद. तर पाटील, मला असं विचारायचं होतं, हा लघु चित्रपट आहे जो सुवर्ण दिन आहे, याचं नेमकं महत्व म्हणजे सुवर्ण दिन काय आहे बुवा असं?
सांगायचं म्हणजे सुवर्णदिन हा जो लघुचित्रपट आम्ही तयार केला, दर्शन जाधव लिखित आणि सुनील सुलताने पाटील दिग्दर्शित. आमचे जे मित्र आहेत मुंबईचे, दर्शन दिनेश जाधव यांनी सुवर्णदिन या लघुचित्रपटाची स्टोरी लिहिली. कारण त्यांनी कमीत कमी 8 महिने स्टोरी लिहिण्यासाठी वेळ घेतला. कारण सुवर्णदिन नावाची जी लघुचित्रपटाची स्टोरी आहे ही छत्रपती शिवाजी महाराजांचे काय विचार होते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर आधारित ही स्टोरी आहे. कारण आजकालची तरुण पिढी आणि महाराजांच्या काळातली तरुण पिढी यामध्ये खूप मोठा फरक आहे. आजकाल आपले जे याच्यातून आम्ही असं दाखवलंय की सगळ्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराज म्हटले की ते फक्त आपलेच, पण छत्रपती शिवाजी महाराज अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत आहे. ते बहुजनाचे राजे आहेत. ते फक्त एका कुठल्या विशिष्ट जातीचे नव्हते महाराज.
बरोबर आहे.
त्यामुळे आम्ही त्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि खूप चांगल्या प्रकारे लघुचित्रपट तयार झालेला आहे. आणि येत्या काही दिवसामध्ये तुमच्या सर्व रसिक मायबाप यांच्या आशीर्वादानं लवकरच आम्ही प्रेक्षकासमोर ती शॉर्ट फिल्म आणणार आहोत.
नक्कीच आपण सर्वांनी पाटलांनी सांगितल्याबरोबर जे सुनील सुलताने पाटील यांनी सांगितलं की त्यांचा सुवर्णदिन त्याचे काय विशेषता आहे, नेमकं पहिल्या काळामध्ये शिवाजी महाराजांचे जे मावळे होते ते कसे होते आणि आताचे जे मावळे ते नेमकं कसे, या लघुचित्रपटामार्फत ते आपल्याला दाखवणार आहेत. पण त्या अगोदरच या चित्रपटाचं जे चित्रीकरण आहे ते कोणत्या ठिकाणी झालेलं आहे आणि त्याचे नेमकं त्या का ज्या शूटिंग झाल्या त्यात कुठं त्यांना अडचणी आल्या आणि कसा त्यांना प्रोत्साहन लोकांनी प्रतिसाद दिला हे आपण नक्कीच या लघुचित्रपटाच्या माध्यमातून बघणार आहोत. पण आपण त्या अगोदरच पाटलांना विचारणार आहोत की चित्रीकरण नेमकं कोणत्या पॉईंटला झालेलं आहे, कोणत्या ठिकाणी झालेलं आहे आणि हे चित्रीकरण करताना तुम्हाला काय अडचणी आल्या आणि कुठं कुठं का प्रेक्षकांनी म्हणजे ज्या काही लोकांनी त्यांना साथ दिली किंवा ज्या कोणत्या अडचणी आल्या किंवा कोणी साथ दिली हे आपण त्यांना विचारणार आहोत.
बरोबर विचारला प्रश्न विशंभर मित्रा, कारण मी या लघुचित्रपटाचं चित्रीकरण आपल्या राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ यांचं माहेरघर म्हणजे सिंदखेड राजा, या सिंदखेड राजा नगरीमध्ये मी चित्रीकरण केलं. लोकेशन आमचे जे दर्शन दिनेश जाधव आहे रायटर, त्यांनी सांगितलं की आपल्याला चित्रीकरण सिंदखेड राजामध्ये करायचं, कारण आतापर्यंत भरपूर त्या ठिकाणी कार्यक्रम होतात, सगळं होतात, परंतु एक पहिला विषय जर असेल तर त्या भागामध्ये चित्रीकरण करण्याचा प्रयत्न आणि धाडस मी केलेला आहे आणि महाराजावरती केलं मी. त्या ठिकाणी राजा जे जिजाऊ सृष्टी जे मेन आहे त्या ठिकाणी मी चित्रीकरण केलं आणि त्या ठिकाणी मला शिवाजीराजे जाधव यांनी सुद्धा मला त्या ठिकाणी भरपूर सपोर्ट केला. तिथल्या मित्रमंडळींनी मला भरपूर सपोर्ट केला. मला तिथे कुठेच अडचण आली नाही. भरपूर काही अडचणी आल्या, परंतु संकटाचा सामना मी केला, मी थांबलो नाही. कारण मी ज्यावेळेस शूटिंगच्या अगोदर मी आंघोळ केल्यानंतर मी त्या ठिकाणी माँसाहेब जिजाऊंचे दर्शन घ्यायचो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं सुद्धा मी दर्शन घ्यायचो. तर महाराजांना एकच विनंती करायचो की माझ्यावर जे बी संकट येईल ते संकट टळू दे, फक्त मला येथून मला मार्ग काढायचा आहे.
नक्कीच.
आणि मी ते विचार घेऊन आणि मी ठरवलं होतं की मला प्रोजेक्ट कंप्लीट करायचा म्हणजे करायचा, आणि प्रोजेक्ट मी कंप्लीट केला, तर सगळं काम झाले आणि पोस्टर प्रमोशन सुद्धा मी तयारी केलेली आहे. आणि बऱ्याचशाला महाराष्ट्रातील तमाम रसिक मायबाप यांना माहिती आहे की बऱ्याचशा लोकांच्या हस्ते मी प्रमोशन करून आलेलो आहे.
बरोबर आहे. म्हणजे आपण आणि आम्ही पण पाटील फेसबुकच्या माध्यमातून जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतोय की आता सध्या महाराष्ट्रामध्ये तुमचा जो चित्रपट येतोय, जे काही शिवाजी राजे जाधव असतील त्यांनी त्यांना खूप सपोर्ट केला, मदत केली आणि त्यांना त्यामुळेच त्यांना कुठे अडचण आली. आणि आपण बघू शकता की पाटील जे आहेत म्हणजे आम्ही त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतो की प्रत्येक गोष्टीला त्यांचं म्हणजे जे काय असतं काम करायचं त्याला पूर्णत्व तर पूर्ण करायचं आणि हे त्यांचं धडाडीचं कार्य आहे आणि असंच त्यांचं कार्य सतत चालत राहो. आणि आपण जो काही जे लघु चित्रपट त्यांचा सुवर्णदिन हा येणार आहे आणि तो बघणार आहे, तो अवश्य सर्वांनी बघावा कारण ज्या पाटलांनी आता पहिलेच आपल्याला सांगितलं की चित्रपटामध्ये जे काही पहिले मावळे होते, म्हणजे जे काही युवक होते, जे शिवाजी महाराजांसोबत होते, ते कशा प्रकारे काम करत होते आणि त्यांची कसा म्हणजे एकजुटीनं ते सगळं काम करत होते आणि आताचे युवक कसं आपल्या एकजुटीनं काम करत नाही आणि काय करायचं, काय ध्येय धोरणं जीवनाचे काही त्यांच्यापाशी नाही आहे, हे लघुचित्रपटामार्फत ते दाखवणार आहेत आपल्याला. आणि सर्वांना नम्रतेची विनंती आहे की शेवटपर्यंत. आणि तारीख त्याची काही पाटील डिक्लेअर झाली का की सुवर्णदिन लघुचित्रपट किती तारखेला येणार आहे असं काही?
आता आम्ही आत्ताच नुकतंच आपल्या प्रसिद्ध सिने अभिनेत्री वर्षाताई उजगावकर, हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
हा हा हो, नक्कीच. आम्ही पण तो फेसबुकला तुमचा तो व्हिडिओ बघितला वर्षाताई उसगावकरचा, ज्या काही असतील.
तर मी वर्षाताई उजगावकर यांच्या हस्ते सुद्धा आपल्या सुवर्णदिन या लघुचित्रपटाचं पोस्टर प्रमोशन करून आलो. ताईंच्या शुभेच्छा आणि पूर्ण काम करणाऱ्या टीमला त्यांनी शुभेच्छा दिल्या, अभिनंदन केलं. त्यानंतर आमचे मित्र ज्यांनी स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची अप्रतिम भूमिका साकारली, ते असणारे शंतनू मोघे दादा, त्यांनी सुद्धा, त्यांच्या हस्ते सुद्धा आम्ही मुंबई मीरा रोड मुंबई या ठिकाणी त्यांच्या हस्ते सुद्धा आम्ही पोस्टर प्रमोशन केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि भरपूर आणखीन बरेचसे मान्यवर बाकी आहेत. आता येत्या 25 तारखेला सुद्धा सिंदखेड राजा या ठिकाणी आपलं पोस्टर प्रमोशनचा खूप मोठा प्रोग्राम त्या ठिकाणी होणार आहे. आणि सर्व तुमच्यासारख्या सर्व रसिक मायबाप यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत.
नक्कीच. तर आपण बघू शकता, पाटलांनी सांगितलं की याचं प्रमोशन किती 25 तारखेला आहे येणाऱ्या सिंदखेड राजाला 25 तारखेला, 25 जुलै या दिवशी आहे.
सिंदखेड राजाला. 25 जुलैला.
तर या ठिकाणी आपण सर्वांनी बहुसंख्येने यावं. कारण का? कारण पाटील मराठवाड्यामध्ये, म्हणजे आपल्या ज्या मराठवाडा आहे, मराठवाड्यामधील विशेष म्हणजे आपल्या जालना जिल्ह्यातील आहे आणि खूप मेहनती आहेत ते. आणि नक्कीच तुम्ही सिंदखेड राजा या ठिकाणी या पिक्चरच्या प्रमोशनासाठी जो काही लघुचित्रपट आहे तो 25 ऑगस्टला त्याचं जे काही आहे ते 25 तारखेला त्याचं काय प्रमोशन होणार आहे. त्या ठिकाणी आपण नक्कीच यावं. खूप मोठे सेलिब्रिटी येणार आहोत, आम्ही येणार आहोत आणि तुम्ही पण या आणि आपल्या माणसाला आपण नक्कीच वर घेऊन गेलं पाहिजे आणि त्यांना साथ दिली पाहिजे. तर पाटलांना आपण सगळेजण मिळून ही अशी साथ देऊ आणि भरभरून पाटलांना खूप खूप शुभेच्छा की आपला पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे आपल्याला हिंदीमध्ये डबिंग करण्याची वेळ येवो, इथपर्यंत आपली उन्नती हो, याची प्रगती हो आणि मोस्ट पॉप्युलर म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात नंबर 1चा लघुचित्रपट चालणारा हा असावा आणि सगळे रेकॉर्ड तुम्ही तोडावे, हीच छत्रपती शिवाजी महाराज चरणी, छत्रपती संभाजीराजे यांच्या चरणी विनंती करतो. सुनील सुलतान पाटील यांचं कार्य खूप छान आहे. तर मी इथंच थांबतो आणि याच्यानंतर मी माझी मयुरी, माझी मिसेस, हिला दोन जे काही प्रश्न विचारणार आहे पाटलांना, आपण ती पण विचारणार आहे. तर ते मयुरी, काय विचारायचं तू विचारू शकते.
नमस्कार मित्रांनो, मी मयुरी Bhandarge बोलतीये आणि मला सरांना काही क्वेश्चन विचारायचे आहे. शंभूराजे नाट्य याच्यात मी तुम्हाला बघितलेलं आहे आणि आता तुम्ही जो लघु चित्रपट हे करताय तर त्याच्यात तुम्ही कोणते ॲक्टर निवडले, कसे निवडले हे आम्हाला हे.
तुम्ही सांगा.
तुम्ही कारण जे काही कलाकार मी निवडले, कारण सुवर्णदिन हा लघुचित्रपटाची जी स्टोरी होती ही काही ग्रामीण भागातली सुद्धा होती. कारण यामध्ये मी काही थिएटरचे कलाकार घेतले ज्यांनी ऑलरेडी नाटकामध्ये काम केलेलं आहे, कोणी सिनेमात काम केलेलं आहे. तर मी सगळे आणि सगळ्यात जास्त मी आपल्या जालना जिल्ह्यातले सगळ्यात कलाकार आणि मराठवाड्यातले कलाकार घेऊन मी जास्त काम केलं. आमचे यामध्ये सांगायचं म्हणजे आपल्या जालन्याचे जे जैन शाळेला शिक्षक आहे मुकुंद दुसे सर, त्यांचीसुद्धा भूमिका आहे. त्याच्यानंतर एक छत्रपती संभाजीनगरमध्ये पुंडलिक नगरमधला एक कलाकार आहे, जो कलाकार महाराष्ट्राचा फेम आहे, त्याचं नाव आहे हर्षद नायबळ उर्फ मॉनिटर, जो बाल कलाकार आहे.
हा हा
जो बरेचसे त्यांनी सूरनवा ध्यास नावामध्ये त्यांनी खूप चांगले चांगले मोठमोठे काम केलेले, म्हणजे तो फेम आहे चेहरा सूरनवा ध्यास नावाचा. तो हर्षद नायबळला घेऊन सुद्धा मी काम केलं.
बरोबर आहे.
त्याच्या वडिलांनी सुद्धा मला खूप सपोर्ट केला. स्वतः त्यांची पूर्ण फॅमिली चित्रीकरण करण्यासाठी म्हणजे शूटिंग बघण्यासाठी मुलांसोबत आली होत्या आणि त्यांनी माझ्याकडून कुठलाही मानधन घेतलेलं नाही, हे पण इथे स्पष्ट करतो. एवढा मोठा TV star कलाकार मला लोकांनी सपोर्ट केला. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर मुकुंदवाडीमधील रवींद्र बोचरे पाटील त्यांनी चांगली भूमिका साकारली. त्यानंतर आमचे एक मित्र आहेत, त्याला मी दीड फुट्याच म्हणतो, तो म्हणजे बाळराज मुळे, माजलगावचा एक फार प्रामाणिक कलाकार आहे. मी त्याला दीड फुटे नाव पाडलेलं त्याचं. आणि त्याची आणि माझी आमच्या दोघांची जशी माझी आणि विशंभर Bhandarge पाटला जशी मौज मस्ती जमते, तसं माझी आणि त्याची फार जमते. त्याचं नाव आहे बाळराज मुळे. त्यांनी खूप सपोर्ट केला, त्यांना चांगलं कॅरेक्टर त्या ठिकाणी केलं आणि बरेचसे कलाकार घेतले, काही मुंबईचे घेतले मी. आणि दर्शन जाधव सरांनी मला खूप सपोर्ट केला संकटाच्या काळातसुद्धा. त्या एक म्हण आहे बघा की एखादा मित्र जर संकटात असेल तर त्याची माणसाने साथ द्यायला पाहिजे किंवा त्याचे पाय ओढायला नाही पाहिजे. ते उत्तम उदाहरण जर म्हणलं तर दर्शन जाधव सरांनी मला सपोर्ट केला. भरपूर लोकांनी वाटलं लोकांना की हा लघुचित्रपट चित्रीकरण पूर्ण होईल किंवा नाही होईल, पण मी अगोदर सांगितलं, विशंभर माझा मित्र आहे, मी त्याला अगोदर सांगितलं की मी फार ध्येयवेडा माणूस आहे, मी एक ग्रामीण भागातून आलेलो आहे आणि मी ज्यावेळेस शंभूराजे महानाट्य असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवाजी महानाट्य असेल, अशा महानाट्यातून मी एक अनुभव घेऊन मी पुढे आलेलो एक ग्रामीण भागातले एक शेतकरी कुटुंबातील एक कलाकार आहे. आणि आज मी छोटे मोठे भूमिका करून मी पुढे एक ठरवलं की मला महाराजांच्या विचारावर एक लघुचित्रपट करायचा आहे आणि मी तो केला आहे. मला त्या ठिकाणी सपोर्ट केला आणि बऱ्याचशा गोष्टी मला आपल्या जालन्यामधून आपले डॉक्टर बळीराम बागल सर असेल, संजीवनी हॉस्पिटलचे ऑनर, त्यांनीसुद्धा मला मदत केलेली आहे. त्यानंतर आमचे निर्मिती प्रमुख चक्रधर बागल सर, त्यांनीसुद्धा मला मदत केलेली आहे. त्यानंतर जगन्नाथ शिंदे असेल आणि विशेष म्हणजे या लघुचित्रपटामध्ये आपल्या जालना जिल्ह्याचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख संदीपदादा.
साकारलेली, त्यांनी साखर सम्राटाची भूमिका साकारली.
अरे वा.
खूप चांगली भूमिका केली त्यांनी आणि खूप चांगल्या लोकांचा सपोर्ट आहे.
बरं सर, माझा तुम्हाला दुसरा क्वेश्चन आहे की तुम्ही ह्या
बरोबर.
सर्वात महत्वाचं म्हणजे मयुरी, 2 मिनिटं तू थांब, आपण दुसरा प्रश्न तू विचार, पण त्या अगोदरच मला पाटलाचा एक महत्वाचा विषय म्हणजे जो काय आजकालचा विषय आहे चालू आहे आपल्या याच्यामध्ये, पाटलाने सांगितलं की आपल्या लोकांना आपले लोक मोठं करत नाही, खेकड्यासारखं पाय त्याचे ओढत आहे. खरंच पाटील, आता बघा तुम्ही आपला तुमचा जो लघु चित्रपट येत आहे तर आपलेच लोक त्याला काहीतरी नाव ठेवतील बाबा काही पण करत. आपण बऱ्याचशा त्यांच्या कार्यक्रमातून त्यांचे याच्या अगोदरही भरपूर चित्रपट आहेत, लघु चित्रपट आहेत, शॉर्ट फिल्म आहे, वेब सिरीज बी आहे पाटलांच्या. त्याच्यातून आपण बघितलं की लोक नाव ठेवण्याची भूमिका जास्त करतात. म्हणजे आपलेच लोक खेकड्यासारखे, खेकड्याच्या वृत्तीचे, आपल्या लोकांना मोठं झालेलं त्यांना बघवत नाही. त्यांना वाटतं अरे काय रे येड्यासारखं काय पण करतो हा, असं वेगळं म्हणजे काय खाली वर बोलतात, नावं ठेवतात. ह्या गोष्टी कुठंतरी आपल्या लोकांनी थांबलं पाहिजे आणि आपल्या लोकांनी आता तरी जागरूक झालं पाहिजे आणि आपल्या लोकांना सपोर्ट केला पाहिजे. आपण जे लोक आपल्या अनोळखीचे आहेत पाटील, आपल्या लोकांची काय प्रवृत्ती की जे लोक बॉलिवूडचे लोक आहेत, हा, आपण त्यांचे चित्रपट बघण्यासाठी पैसे देऊन कुठं जातो?
बरोबर. बरोबर आहे.
थिएटरला जातो.
थिएटरला जातो.
आता सलमान खान असेल, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, पण जे काही प्रसिद्ध ऍक्टर असतील ते काय आपल्या ओळखीचे का? ते आपल्याला ओळखणार आहे का? का ते आल्यानंतर आपल्याला म्हणणार आहे की तुम्ही चहा घ्या, पाणी घ्या, नाश्ता करा, जेवण करा?
नाही, अजिबात नाही.
पण तुम्ही जर आपल्या हक्काचे पाटील आहेत, पाटलाच्या इकडे जर कधी आले, बसले आणि त्यांना ते करा, आपण त्यांना ओळखतो. आणि पाटलाचा स्वभाव असा आहे की जो माणूस शून्यातून वर आलेला असतो आणि तो काहीतरी घडवत असतो, तो माणूस प्रत्येकाच्या काळजात असतो आणि त्याला प्रत्येकाची जाणीव असते. त्यामुळे पाटलाकडे कोणताही माणूस आला तर ते त्याला आपुलकीने बोलतात, आपलाय म्हणून बोलतात. तसे बाकीचे लोक बोलत नाही जे प्रसिद्ध झालेले असतात. आपल्या लोकांना मोठं करा, ते लोक मोठे झाले की आपण त्याच्या पाठीमागे मोठं होत असतो. आपल्या लोकांची जी खेकड्याची वृत्ती ती कुठंतरी आता तरी संपवायला पाहिजे आणि आपणच आपल्या लोकांना सपोर्ट केला पाहिजे आणि त्यांना वर नेलं पाहिजे. आपला माणूस वर गेला तो आपल्यासाठीच महत्वाचा असतो, आपले कामं त्याच्याबरोबर होत असतात. तर मी जास्त काही न बोलता आपण मयुरीला तिच्या प्रश्नामध्ये जे काही अडकवलं होतं तिला आपण तिचा पूर्ण प्रश्न करवलो. मयुरी, दुसरा दुसरा काय तुझा प्रश्न असेल तो विचारू शकतो.
माझा दुसरा प्रश्न असा होता की तुम्ही हा सुवर्णदिन चित्रपटाचे पैशाचं मॅनेजमेंट वगैरे हे कसं केलं?
बरोबर. हे मॅनेजमेंट मी माझे जे काही जवळपासचे जे काही मित्रमंडळी आहे, विशेष म्हणजे याला आमचे जे सहनिर्माते आहेत हेमंत जोशी सर, शिक्षक आहेत, त्यांनी मला स्पॉन्सरशिप केली. त्याच्यानंतर आमचे मित्र जे निर्माते आहेत, जे ॲक्टर पण आहेत, त्यांनी बरेचसे अल्बम सॉन्ग केलेत. तसे असणारे आपले विशंभर मित्रसुद्धा, विशंभर Bhandarge सुद्धा त्यांना ओळखतात, त्यांचं नाव आहे डॉक्टर संतोष चव्हाण सर.
हो
त्यांनी भरपूर अल्बम सॉन्ग केले, बंजारा अल्बम सॉन्ग आम्ही सोबत काम करतो आणि काही काळ आम्ही सोबत काम केलं आणि ते सुद्धा त्यांनी सुद्धा मला स्पॉन्सरशिप केली. मला त्यांनी सुद्धा डॉक्टर संतोष चव्हाण सरांनी सुद्धा मला मदत केलेली आहे. मी जे नावं घेतले आपले डॉक्टर बळीराम बागल सर, त्यांनी सुद्धा मला सपोर्ट केला. त्यानंतर आपले चक्रधर बागल सर असेल आणि विशेष म्हणजे आपल्या घनसावंगी मतदारसंघामधले जे एक फार मोठं राजकारणाच्या पलीकडचं एक व्यक्तिमत्व, जे समाजकार्यात नेहमी पुढे असतं. आज आपण जेवढे काही बरेचसे काही आंदोलन बघतो, त्यामध्ये ते आज पुढे असतात. त्यांचं नाव आवर्जून मी घेणार आहे या ठिकाणी, ते म्हणजे सुनील बापू वाडदड साहेब. त्यांनी मला खूप सपोर्ट केला. मला त्याच्यामध्ये जे काही गाड्याचे सीन होतं, त्या गाड्याचे सीन मला सांगा, सुनील बापू वाडदड साहेबांना फक्त एक मी फोन केला होता की बापू, तुमच्या मला एक थार गाडीचा एक सीन आहे, एक हिरोईनचा आणि माझा एक सीन होता. आम्ही दोघं बहीण भाऊ त्याचं कॅरेक्टर होतं आणि तो एक सीन होता. त्या हिरोईनच्या बाजूनं जे गावातले जे काही समजा आजूबाजूचे टुकार मुलं असतात, लफडेखोर, ते टर्न मारून जातात, तिला कट मारून जातात. गाडीमधून थारमधून कुठलाही विलंब न करता. आणि सांगायचं म्हणजे त्या दिवशी बापूच्या पाठीमागं एवढी गडबड होती की त्यांच्या मिसेसला जायचं होतं लग्नाला बीडला, तर बापूंनी सकाळी सकाळी त्यांच्या ड्रायव्हरला फोन करून 5 वाजता बंगल्यावर बोलून घेतलं आणि राईट 6:30 वाजता सिंदखेडराजाला गाडी हजर झाली.
अरे वा.
एवढा सपोर्ट मला बापून केला गाडीच्या बाबतीत आहे आणि बाकीच्या गोष्टीतही मला बापूचा सपोर्ट आहे. आणि याच्या पुढेही आता एक फार मोठा एक Bhandarge पाटील सांगायचं म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं एक आता फार मोठ्या मी नवीन सिनेमाची तयारी करतोय, आणखी नाव मी जाहीर करणार नाही, पण नक्कीच माझा विचार आहे की तुम्ही जो प्रश्न विचारला एवढा मला असं वाटतंय की आपल्या मराठवाड्यातील कलाकारांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे.
नक्कीच.
आपण हिंदीवाल्यांना प्रोत्साहन देतो, पण जो माणूस खरंच आपल्या भागातला आहे, ग्रामीण भागातला आहे, की आपल्या मित्राला कमीत कमी त्याला साथ तरी देता आली पाहिजे. आपल्या इकडं तुम्हाला सांगू का मयूरताई, आपल्या भागामध्ये एक खेकड्यासारखी वृत्ती आहे.
बरोबर.
विशंभर असेल किंवा मी असेल, की आपण आमच्या समजा आपण काहीतरी मोठं चांगलं करत असेल, ठीक आहे, विरोधकाशिवाय प्रगती होणार नाही हे एवढं सत्य आहे. आणि बदनामी पण अशाच माणसाची होती, जो माणूस समोरचा माणूस आपली बराबरी करू शकत नाही, बरोबरी करू शकत नाही.
बरोबर.
माझं म्हणणं आहे, तुम्ही कामात बरोबरी करायला शिका, खेकड्यासारखं ओढू नका. जर तुम्हाला एखाद्याची प्रगती सहन होत नसेल ना, तर त्याला चांगलंही म्हणू नका आणि वाईटही म्हणू नका.
वा.
आणि आज मी बघतोय की माझा मित्र, सर्व रसिक मायबाप सर्वांना माझी विनंती आहे की जो आज माझा मित्र आहे विशंभर Bhandarge पाटील, त्यांच्या स्टुडिओला भेट देण्याचं कारण एवढंच आहे की त्यांनी खूप मोठी मेहनत करून हा स्टुडिओ उभारलेला आहे मित्रांनो. आज त्याच्याकडे स्वतःचा स्टुडिओ आहे, स्वतः आज 4-5 मुलं त्याच्याकडे काम करतात. लक्षात घ्या, मैत्रीमध्ये शेवटी मित्रच काम येत असतो. त्यामुळं मला अशी माझी सर्वांना विनंती आहे आणि या ठिकाणी मी भेट दिली आणि विशेष म्हणजे त्यांच्या चॅनलनी मयुरीताई असेल, विशंभर Bhandarge पाटील असेल, त्यांची जोडी आज रीलवर असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, फेसबुकवर असेल, त्यांच्या विशंभर ब्लॉग या यूट्यूब चॅनलला असेल, ती जोडी खूप छान चांगल्या चांगल्या प्रकारचे व्हिडिओ बनवतात. त्यांचे व्हिडिओ बघितले नसेल तर नक्कीच सर्व रसिक मायबाप यांना विनंती करतो हात जोडून की आमचे मित्र विशंभर पाटील आणि त्यांच्या मिसेस म्हणजे आमच्या लाडक्या ताई मयुरीताई या दोन्ही जोडीला त्यांच्या V100 या ब्लॉग यूट्यूब चॅनलला जाऊन त्यांच्या चॅनलला लाईक करा, नुसता लाईक करू नका आणि विशेष म्हणजे त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. आपल्या माणसाला मदत करा, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. आपलाच माणूस आपण पुढे घेऊन जाऊ शकतो, ही वृत्ती सर्वांनी ठेवा. विशंभर Bhandarge पाटील आणि मयुरीताई, तुमचं खरंच मनापासून मी आभार मानतो की तुम्ही माझ्यासारखे एक सामान्य शेतकरी कुटुंबातील एक छोट्या मोठ्या कलाकाराची, दिग्दर्शकाची जी मुलाखत तुम्ही तुमच्या चॅनलला तुम्ही घेतली, त्याबद्दल मी खरंच तुमचे मनापासून आभार मानतो. असंच प्रेम आणि तुमचे आशीर्वाद कायम पाठीशी असू द्या, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. तर सर्वात व्हिडिओ संपवण्याच्या अगोदर मला नम्रतेची विनंती करावीशी वाटते तुम्हाला आणि हक्कानं विनंती करतो आपल्याला, जो काही पाटलाचा 25 ऑगस्ट दिवशी जे काही जे सुवर्णदिन या लघु चित्रपटाचं जे काही प्रमोशन आहे, त्या प्रमोशनाला नक्कीच आपण यावं. आपला माणूस आहे म्हणून या आणि नक्कीच त्यांना सपोर्ट करा. आणि हा लघु चित्रपट आपल्याला, आपण लोकांना जे आपण मी सांगितलं त्याप्रमाणे आपण ज्यांना ओळखत नाही आपण त्यांचं तिकीट भरून जे काही चित्रपट बघतो, तर आपल्या माणसाच्या हक्कासाठी तुम्ही नक्कीच हा चित्रपट बघण्यासाठी किंवा प्रमोशनसाठी जे काही 25 ऑगस्ट ही तारीख पाटलांनी जाहीर केली, त्या तारखेला आपण सिंदखेड राजा या ठिकाणी यावं. पाटलांचा नंबर आपण या यूट्यूब चॅनलच्या लिंकमध्ये खाली टाकणार आहोत. पाटलाचा नंबर असेल, पाटला जे काही तुम्हाला कोणाला जर इच्छा असेल, काही फिल्म क्षेत्रामध्ये जे काही कोणते कामं असतील, त्या कामाच्या जर अडचणी आल्या कोणी, आता बघा तुम्ही फिल्म या इंडस्ट्रीमध्ये खूप म्हणजे फ्रॉड कामही केले जातात. त्या कामामधून जर तुम्हाला मदत पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही सुनील सुतार पाटील यांना संपर्क करा. पाटलाचा नंबर आम्ही खाली लिंकमध्ये देणार आहोत, यांचे संपर्क करा. बाकी ओके, धन्यवाद आणि यांना सपोर्ट करा.
धन्यवाद.